दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा साडेसहाच्या सुमारास शंभर फुटी रोडजवळ एक खुनाचा गुन्हा पडला होता त्यामध्ये येथून चार लोकांना संशयितांना आम्ही ताब्यात घेतले आहे त्यापैकी तीन आरोपितांना आम्ही अटक केलेली आहे त्यापैकी के पेंड्या अर्जुन काळपांडे दुसरा शेख फुट साहिल के आणि तिसरा विद्यासागर मूर्ती असे तीन आरोपी आहेत आणि त्या तीन आरोपींना आम्ही आता अटक केलेली आहे सदर गुन्ह्यातील आरोपी आणि मयच यामध्ये पूर्वीपासूनची दुश्मनी आहे या प्रकरणामध्ये अगोदरही मानपाडा या ठिकाणी मान या, या आरोपीपैकी एकाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आटेन्पो मर्डरचा गुन्हा दाखल असून जी जो मयच झालेला आहे त्याच्या मित्रांनी मित्रांनी तो केला होता आणि त्यांना अटक झाली सदरच्या गुन्ह्यातील जे अटक झालेले तीन आरोपी आहेत त्यापैकी दोन आरोपींवरती यापूर्वी ते सुद्धा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत त्याबरोबर जो मयत आहे त्यावरती सुद्धा मर्डर सारखा आणि मर्डर सारखी गुन्हे दाखल आहेत जो एक तारखेला मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे त्यामध्ये नवीन कायद्याचे सप्त कलम लावण्यात ला आलेले आहेत त्यामध्ये कलम एकशे तीन एक एकशे एकोणनव्वद दोन एकशे एक्क्याण्णव एक दोन एकशे त्र्याण्णव तीन एकशे नव्वद एक आणि याच्यासह महा महाराष्ट्र पोलीस अधिनियमाचे आणि शस्त्र अधिनियमाचे कलम पण लावण्यात आलेले आहेत त्यामुळे सदरच्या आरोपींना गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेलं आहे आणि त्यांना शिक्षाही जास्त होईल